या ठिकाणी आपल्या विदर्भ स्टाईल सहज एक ते दोन वर्ष टिकणाऱ्या सालीच्या मुगाच्या वड्या तयार झाल्या आहेत. चला तर पाहूया याची कृती. इथे मी मुगाच्या वड्या करण्याकरिता अर्धा किलो सालीची मूग डाळ चार तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. चार तास डाळ ही चांगली पाण्यामध्ये भिजली आहे. जर सहज डाळीची साले निघाली तर ही डाळ चांगली मुरली आहे असं समजावे. सालीच्या मुगाच्या वड्या करताना ही स्टेप खूपच महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपल्याला ही डाळ चांगली दोन्ही हाताने चोळून घ्यायची आहे आणि यावरील साल हे आपल्याला डाळीपासून सेपरेट करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूपच सोप्या पद्धतीने मुगाच्या डाळीपासून साल ही वेगळी होत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व डाळ चाळणीवर काढून घेतली आहे. चाळणीवरील डाळ आपल्याला सुती कापडावर टाकून अर्धा तासापर्यंत फॅन खाली सुकवून घ्यायची आहे. आता तीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली डाळ चांगली कोरडी झाली आहे. आता यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. हे सर्व एकत्र चमच्याने मिक्स करून घ्यायचं. याचं मिक्सरमधनं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि आपल्या मुगडाळीच्या वड्या करण्यासाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. आता हे बघा अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार हातामध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि वड्या अलगदपणे टाकून घ्यायच्या आहेत. थोडं बोटाला अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे आणि हातामध्ये थोडंसं मिश्रण घेऊन अशा प्रकारे वड्या सोडून घ्यायच्या आहे. थोडं बोटाला पाणी लावून घेतल्यामुळे वड्या टाकायला अगदी सोप्या जातात. खरं तर हाताने वड्या टाकल्या की त्याला मस्त टोकं येतात आणि ते दिसायला वड्या खूपच छान दिसतात. परंतु ज्याला अजिबातच हाताने वड्या घालता येत नाही त्यांच्याकरिता माझ्याकडे एक मस्त ट्रिक आहे, जेणेकरून ज्यांना अजिबातच वड्या घालता येत नाही ते सुद्धा मस्त वड्या घालू शकतील. या ठिकाणी मी पायपिंग बॅग घेतली आहे, ती मी स्वच्छ कापडाने कोरडी पुसून घेतली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार अशा प्रकारे ही पायपिंग बॅग वाटीला लावून घ्यायची आहे. आता या पायपिंग बॅगमध्ये तयार केलेलं मिश्रण चमच्याने घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्या वड्या सोडण्याकरिताचा कोन तयार झालेला आहे. आता आपण याला वरतून रबराने पॅक करून घ्यायचा आहे आणि पायपिंग बॅगचं टोक व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार अशा प्रकारे कोन प्रेस करत करत वड्या टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी वड्या ह्या टाकून घेत आहोत. या ठिकाणी वड्या ह्या तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा लहान तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, कारण जेव्हा आपण याची भाजी करतो तेव्हा आपण ह्या वड्या फोडूनच वापरतो. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार ह्या वड्या जाड किंवा बारीक टाकून घ्यायच्या आहेत. ह्या वड्यांना तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगलं सुकवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या वड्या एक ते दोन वर्ष सहज टिकतील. ह्या वड्या चांगल्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या, नाहीतर पावसाळ्यामध्ये ह्या वड्यांना बुरशी किंवा जाळे लागू शकतात आणि मग ह्या वड्या खराब होऊ शकतात. हे बघा या ठिकाणी मुगाच्या वड्या चांगल्या तीन ते चार दिवस कडकडीत उन्हामध्ये मी सुकवून घेतल्या आहे. इकडे बघू शकता मी या ठिकाणी हवाबंद डब्यामध्ये वड्या छान स्टोअर करून ठेवल्या आहे, जेणेकरून ह्या वड्या एक ते दोन वर्ष सहज टिकतील. आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा केव्हा घरामध्ये कुठलीही भाजी नसेल तर तुम्ही अशा वेळी ह्या वड्यांची भाजी करून खाऊ शकता.